महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, गेली 18 वर्ष जिल्हा रायगड येथे कौटुंबिक न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज 2 ते 3 गोष्टींबद्दल आपल्याशी चर्चा करावी किंवा संवाद साधावा असं वाटतंय. मुख्य म्हणजे कायदा आणि वास्तव. मला एक महिला भेटायला आली होती आणि ती म्हणाली होती की माझा घटस्फोट झाला. तेव्हा मी तिला विचारलं, ठीक आहे, मला तुझे कोर्टाचे डॉक्युमेंट्स दाखव, डिग्री दाखव किंवा जजमेंट दाखव. तर ती म्हणाली तसं नाही आहे, माझ्याकडनं खोट्या सह्या घेतल्यात आणि माझा घटस्फोट झालेला आहे, त्याबाबत मला तक्रार करायची आहे. तेव्हा मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जे TV सिरियल्समध्ये वगैरे बघता किंवा खोटं सह्या घेऊन घटस्फोट होऊ शकतो, तर हिंदू विवाह कायद्याप्रमाणे तसं होऊ शकत नाही. त्यासाठी कोर्टाकडनंच तुम्हाला घटस्फोट घ्यावा लागतो, त्यासाठी अर्ज दाखल करावा लागतो, कायद्यापरत्वे त्याला काही प्रोसिजर आहे ती फॉलो करावी लागते. तसंच मध्यंतरी फेसबुकवरती मी एक पोस्ट बघितली होती, ज्याच्यामध्ये जळगावमधल्या एका व्यक्तीने लिहिलेलं होतं की हे बाळ सापडलेलं आहे आणि कोणाला जर दत्तक घ्यायचं असेल तर या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि दुर्दैवाने त्याच्या खाली काही कमेंट्स अशा होत्या. तर हे दुर्दैवाने मी का म्हणते हे तुम्हाला नंतर लक्षात येईल की तुम्ही खूप मोठं काम करताय, लक्ष्मीचं काम करताय वगैरे. तर मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की दत्तक प्रक्रियेबाबत काही कायदे आहेत, म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट आणि हिंदू अडॉप्शन ॲक्ट. तर ह्याप्रमाणे कायद्याने प्रोसिजर घालून दिलेली आहे. दत्तक घेणं हे एवढं सोपं नाही आहे. कायद्याने त्याच्यामध्ये प्रोसिजर आहे ती फॉलो केल्यानंतरच काराचे जे काही नियम आहे त्या नियमावलीप्रमाणे ऑनलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर किंवा हिंदू अडॉप्शन ॲक्ट प्रमाणे तुम्ही दत्तकपत्र केल्यानंतर वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करू शकतात. असं फेसबुकला पोस्ट वगैरे करून चालत नाही, ते पूर्णपणे बेकायदेशीर, इलिगल आहे. त्यामुळे कृपया कोणीही अशा पोस्टना बळी पडू नये. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता सगळ्यांना असं वाटतं की सगळे कायदे फक्त महिलांच्या बाजूने आहेत. तर मला हे सांगावंसं वाटतं की लक्षात घ्या, सगळे कायदे महिलांच्या बाजूने असले तरी फक्त कायदा हा महिलांच्याच बाजूने विचार करतो असं नाही, पुरुषांच्या बाजूनेही विचार केला जातो. योग्य त्या पद्धतीने कोर्टामध्ये अर्ज दाखल करून त्याला म्हणणं दाखल करून मगच न्यायालय त्याबाबत नेहमी निर्णय देत असतं. त्यामुळे फक्त बायकांच्या बाजूने कायदे आहेत हे म्हणण्यात अर्थ नाहीये. कसं असतं की लोकांना वाटतं की दाखल तारखेपासून पोटगी मिळाली म्हणजे गेल्या आपण अर्ज दाखल केलाय त्या दिवशीच आपल्याला पोटगी लागू होते. तर सर्व महिलांना मला हे सांगायचं आहे की लक्षात घ्या, गेल्याच बरोबर पोटगी लागू होत नाही, त्याच्यासाठी सुद्धा कायद्यापरत्वे काही प्रोसिजर दिलेली आहे, ती फॉलो करावी लागते आणि मगच तो न्यायनिर्णय किंवा तो आदेश होतो. पोटगी ही अर्ज दाखल तारखेपासून मिळते, गेल्या गेल्या मिळतेच असं नाही. त्यामुळे कृपया कुठल्याही सांगोवांगी गोष्टीवरती विश्वास न ठेवता कायदा नक्की काय म्हणतोय, कायद्यामध्ये काय दिलेलं आहे हे त्या जाणकार व्यक्तींकडनं जाणून घेऊनच तुम्ही योग्य ती कार्यवाही करावी अशी मी तुम्हाला विनंती करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.